स्वामी अनंता
जमीनदोस्त करून ती जागा होती ती साफसफाई केली, सगळे तुकडे होते ते तुकडे सारखे केले आणि त्यांनी सारखं करून त्या गणाने सारखं केलं. काही यंत्रणा नव्हती, जेसीबी नव्हता. आणि तिथे मंडप बांधला गेला, तात्पुरतं मंदिर उभं केलं गेलं. त्याच्यामध्ये रामलल्लाला त्या ठिकाणी ठेवलं आणि सगळ्यांनी आनंद उत्सव हे मोडण्याकरता येऊ नये म्हणून प्रत्येक रस्त्यावर टायर पेटवून तिथं सुरक्षेकरता कारसेवकांनी सगळ्या दिशा होत्या त्या बांधून घेतल्या.
मध्ये जायचं माझं आहे. नाही होणार. काय प्रॉब्लेम
परंतु कल्याण सिंग असल्या कारणाने मुख्यमंत्री कुठलेही आदेश त्या ठिकाणी न देता आपल्याला हे जमलं नाही म्हणून त्यांनी त्या ठिकाणी राजीनामा दिलेला आहे कल्याण सिंग. म्हणजे अशा पद्धतीने त्या ठिकाणी राजीनामा दिलेला आहे कल्याण सिंग. म्हणजे अशा पद्धतीने सगळं सगळं की राम कार्याकरिता भगवंताच्या कार्याकरता, की राम कार्याकरिता भगवंताच्या कार्याकरता आज 500 वर्षाची प्रतीक्षा होती. 500 वर्ष आपण वाट बघितली, 500 वर्ष हल्ले झाले, बलिदान झाली, त्याचा हा आजचा दिवस आपल्याला पाहायला मिळाला. आणि हा पाहायला मिळाला तो त्यांच्यामुळे पाहायला मिळाला. म्हणजे प्रतीक्षेमध्ये राम आहे, लक्षात घ्या. रामाचा गजर होत्या प्रतीक्षेमध्ये राम.
म्हणा श्रीराम, म्हणा श्रीराम जय राम जय जय राम, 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 म्हणा श्रीराम जय राम जय जय राम. भव सिंधु तारक राम नाम, भव सिंधु तारक राम नाम, भव सिंधु तारक राम नाम, म्हणा श्रीराम, म्हणा श्रीराम, म्हणा श्रीराम जय राम जय जय राम, म्हणा श्रीराम जय राम जय जय राम, म्हणा श्रीराम जय राम जय जय राम, म्हणा
म्हणा श्रीराम, म्हणा श्रीराम जय राम जय जय राम, म्हणा श्रीराम जय राम जय जय
म्हणा श्रीराम जय राम जय जय राम. नाम पतित पावन, नाम जीवाचे साधन. नाम पतित पावन, नाम जीवाचे साधन. भव सिंधु तारक राम नाम, भव सिंधु तारक राम नाम. म्हणा श्रीराम, म्हणा श्रीराम, म्हणा श्रीराम जय राम जय जय राम. म्हणा श्रीराम जय राम जय जय राम. म्हणा श्रीराम जय राम जय जय राम. भव सिंधु तारक राम नाम, भव सिंधु तारक राम नाम. म्हणा श्रीराम, म्हणा श्रीराम, म्हणा श्रीराम.
पराग कुठे आहे पराग? माझा देशील आता. माझी डायरेक्ट दिसत अशी आडवी फुल स्क्रीन दिसत.
असा भवसिंधू तारक असा ते राम नाम आहे, ते राम नाम आपल्याला मिळालेलं आहे.
काय सेटिंग केली असं? पहिला आपण जेव्हा सिलेक्ट करतो ना तेव्हा हॉरिझॉन्टल आपल्या ह्याचं असतं, ते हॉरिझॉन्टल करायचं असतं.
किती प्रतीक्षेनंतर मिळालं आपल्याला. जशी माता शबरीनं वाट पाहिली, श्रीराम येण्याकरता रोज फुलं घालायची आणि रोज वाट बघायची की माझे श्रीराम येतील, कधी ना कधी माझ्या झोपडीमध्ये येणार आहे.
पराग कुठे आहे पराग?
आणि त्या कावळ्याला माता शबरी नेहमी विचारायची, बोल बोल कागा मेरे राम कब आएंगे, बोल बोल कागा मेरे राम कब आएंगे, बोल बोल कागा मेरे राम कब आएंगे.
तिथं घेतली ना, तिथून घेतली ना तर बरं वाटतं, क्लिअर येईल जरा जास्त.
वा वा वा, वादन तर आपल्याला मिळालेलं आहे.
ट्रायपॉड
बोल बोल कागा मेरे राम कब आएंगे, बोल कागा मेरे राम कब आएंगे, बोल बोल
पकड जरा.
पंतप्रधान नरेंद्र मोदी राम मंदिरात अयोध्येत प्रवेश करताना बोल बोल काका मेरे राम कब आएंगे, बोल बोल काका मेरे राम कब आएंगे, बोल बोल काका मेरे राम कब आएंगे.
कागा मेरे राम कागा म्हणजे कावळा. झोपडी के भाग मेरे, झोपडी के भाग मेरे भाग्य उजड़ जाएंगे, बोल बोल कागा मेरे राम कब आएंगे, बोल बोल कागा मेरे राम कब आएंगे, बोल बोल कागा मेरे राम कब आएंगे, बोल बोल कागा जसं कावळ्याला जसं आपण विचारतो की आपल्या कधी येतील, कधी येतील, कधी येतील, पाहुणा आलं का आपण बोलतो कोणरे ओरडतोय काय, पाहुणे येणार आहेत काय, तशी वाट बघत ती शबरी माता त्या ठिकाणी किती वर्ष निघून गेली. लोकांनी टिंगल केली, तर उडवली की ही रोज फुलं अंतरते आणि राम येईल बोलते. कसलं राम येते ना, कसलं काय, कधी राम येणार, कधी राम येणार. आपण एवढी देव धर्म केली, आपण एवढे त्या ठिकाणी तपस्या केली, ते साधू बोलायचे, आम्ही देवाची अनुष्ठान केली, यज्ञ केले, होम हवन केली, पण राम कधी आले नाही. आणि ही म्हातारी तर राम कधी येते त्याची वाट बघते. आणि वाट बघण्यामध्येच राम आहे, लक्षात घ्या. आपण जेवढा तुम्ही इंतजार करा तेवढा भगवंत त्या ठिकाणी आपल्याकडे येणार. तुमची तेवढी तयारी पाहिजे की राम काय येत नाही, आलाच पाहिजे. राम घ्यावा आणि राम द्यावा जसं सांगितलं आम्ही, जसा राम तुकाराम महाराज सांगितलं, आम्ही राम जवळून पाहिला, आमचा विठ्ठल जवळून पाहिला, तसा तुम्ही सुद्धा घ्या. तुकाराम महाराज संत सांगतात, त्यांनी अनुभव घेतले, त्यांनी अनुभूती घेतली, म्हणून ते तुम्हाला सांगतात की देव आहे आणि तो कसा आहे, भावाचा भुकेलेला आहे आणि तोच त्या ठिकाणी येत असतो. पण शबरी मातेचा भाव बघितला आणि एक दिवशी वनवासातून सगळी वाट काढीत काढीत राम आणि लक्ष्मण खरोखर त्या ठिकाणी शबरी मातेच्या आश्रमामध्ये आले. इंतजार संपला. वेळ होती कोण? माझा राम, माझा राम, मी ज्याची वाट बघत होतो तो माझा राम.
गेला कुठे चिराग?
बोलण्याचा आवाज तोतरा होता, केस पांढरे झाले होते, मुखातले दात पडले होते.
त्याला ही लाईव्ह स्क्रीन आली असती.
आणि एवढं करीत असताना राम त्या ठिकाणी भेटला. मी अयोध्येचा राजा राम, चरणावर डोकं ठेवलं, डोळ्यांच्या अश्रूंनी पायाचे अभिषेक झाले. दुसरं पाय धुण्यासाठी काही गरज नाही, अभिषेक अश्रूंनी केला रामाच्या चरणावर. गोंडपटावर कांबळ्यावर बसवलं आणि देवाला काय घालणार हो? पंचपक्वान्न घालणार. काय घालावं देवाला? का पोळ्या आहेत, पक्वान्न आहे की देवाकरिता बोरे आणली होती. अजून शबरी मातेच्या आश्रमाबाहेर बोराचं झाड आहे. वर्षाच्या 12 महिने बोर येतात त्याला, लक्षात घ्या. तुमची आमची बोर सीझनला येतात, पण शबरी मातेच्या झाड आहे, त्याच्यावर 12 महिने बोरे.
आणि ती बोरे काढून त्या टोपलीमध्ये ठेवली आणि श्रीरामांना बसवलं. आणि काय केलं असेल, आपल्या दातांना चावायचं, ते गोड आहे का बघायचं आणि ते श्रीरामरायांच्या हातावर ठेवायचं आणि ते प्रभू आवडीनं खायचे. शेबरीची उष्टी बोरे खाली. लक्ष्मणाला थोडस कसं तरीच वाटायचं, काही प्रभू खाताय, उष्ट्या खातात, उष्टी हे म्हणजे लक्ष्मणाला थोडस वेगळं वाटलं, ते आपण नाही बाबा हे खाणार. श्रीरामांनी सांगितलं लक्ष्मणा घे. लक्ष्मणाने हातात घेतलं, लक्ष्मणाने पाहिलं बोराला दात लागले, लक्ष्मणाने लगेच बाजूला. हा भगवंत करू शकतो, भगवंत भावाचा भुकेले गवळ्यांच्या पोरांना, हा गोपाळांना स्वतःच्या हातानं भरवलं, दही भरवलं, लोणी भरवलं, ताक भरवलं. का भरवलं कृष्णाने? कारण सांगितलं की माझ्या राम अवतारामध्ये खूप कष्ट भोगले, खूप सहन केलं, मला मर्यादेमध्ये बांधलेलं असताना तुम्हाला मला काही करता आले, माझ्या हातानं भरवता आलं नाही, म्हणून मी तुम्हाला आता भरवतो, आता खा. आणि हातानं भरवायचं आणि त्यांच्या तोंडात ते पुष्ट आहे ते आपण खायचं. एवढं भगवंतानं त्या ठिकाणी केलं. ह्या भोळ्या भक्तांकरता, हा भोळ्या भाबड्या भक्तांचा देव आहे आणि तो भक्तांकरता येतो. आणि हा सगळा प्रतीक्षेचा टाइम होता तो आत्ता आपला संपला. आपण जी वाट बघितली, जेवढं झालं तेवढं अयोध्येचं आजचं जे मंदिर आहे ते तुम्हाला त्या ठिकाणी बघायला भेटतं. अयोध्येवरून तुम्हाला आमंत्रण आलं, तुम्हाला अक्षदा आल्या आणि तुम्हाला आता त्या अयोध्येमध्ये सहकुटुंब सहपरिवार त्यांनी बोलावलेले आहे. म्हणून त्या सहपरिवाराला आमंत्रित केलेलं आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी तुम्हाला आमंत्रण केलेलं आहे, कारण प्रधानमंत्री सुद्धा स्वतः उपासनेमध्ये आहे आणि संपूर्ण 11 दिवस उपासना शहाळ्याच्या पाण्यावर चालू आहे आणि अनुष्ठान चालू आहे. कारण शिवाचं दर्शन घेतल्याशिवाय, शंकराचे दर्शन केल्याशिवाय आपल्याला श्री राम कार्य करता येणार नाही. म्हणून पहिल्यांदा शिवदर्शन लागतं. हा शिव आहे, हा शंकराचं दर्शन करावं लागतं. मग भोळा शंकर आहे, भोळा शंकर शंकर पुढे नंदीश्वर, भोळा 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 शंकर शंकर पुढे नंदीश्वर, भोळा
शंकर नंदीश्वर भोळा शंकर नंदीश्वर.
शंकर शंकर हे नंदीश्वर भोळा शंकर शंकर हे नंदीश्वर.
भोळा शंकर नंदीश्वर भोळा शंकर शंकर पुढे नंदीश्वर.
त्याचे पाय मी वर्णू काही, त्याचे पाय मी वर्णू काही, वर्णू काही. भोळा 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 शंकर शंकर हे नंदीश्वर भोळा शंकर शंकर हे नंदीश्वर.
आता बघ. ब्लर दिसतंय ना? ब्लर दिसतंय ना? ब्लर दिसतंय ना?
भोळा शंकर शंकर पुढे नंदीश्वर. भोळा शंकर शंकर पुढे नंदीश्वर.
भोल्यानाथाची साधना करावी, भोल्यानाथाची आराधना करावी. पंतप्रधानांनी तेच केलं. कारण श्रीरामांनी जसं आपल्याला रावण वधा करता तसा सेतुबंध रामेश्वराच्या ठिकाणी अनुष्ठान करावं लागलं, भोल्यानाथाला प्रसन्न करावं लागलं की कशा करता की पुढच्या कार्याकरता आम्हाला यश दे. अशा ह्या देशाच्या राजानं भोल्यानाथांकडे मागून घेतलं की आम्हाला पुढची जी कार्य आहे, आता एक लक्षात घ्या, एक मंदिर झालं म्हणून आपलं त्या ठिकाणी संपलं.